कलेक्टरने निवेदन दिले आपण, काय विषय आहे?
हम्म. अं, गेले दोन महिन्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा या महापुरुषांच्या संदर्भात व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून व त्यांच्या आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो शहरातला जो पुतळा आहे त्या पुतळ्याच्या ठिकाणी विविध प्रकारचे उपद्रव करण्याचे कार्यक्रम या ठिकाणी समाजकंटकांच्या माध्यमातून सुरू आहेत. दोन महिन्यापूर्वी आपल्या येथील रत्नागिरी शहरातील श्री खडपे नामक व्यक्तीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अं, अवाच्य भाषेत शिवीगाळ करून अं, बाबासाहेबांचा अपमान मोठ्या प्रमाणात करण्याचा प्रयत्न केला होता. बाबासाहेबांच्या अं, पूर्ण नाव घेऊन त्यानं कमेंट केल्या होत्या की बाबासाहेबांच्या बाबतीत, आणि त्या कमेंट ज्या आहेत त्या संतापजनक होत्या. त्या संतापजनक असलेल्या कम अं,